कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. गेल्या काही दिवसात मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात कुरुंदवाड ग्रामस्थांचा रोष वाढतो आहे.
कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांनी नागरिकांबद्दल चुकीचं वक्तव्य करून अपमानित केल्याची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्यामुळं कुरुंदवाड नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. मुख्याधिकारी चौहान आणि पाटील यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी सर्वपक्षीय कृती समितीनं केली होती. मात्र पंधरा दिवस उलटले तरी गुन्हा दाखल झाला नसल्यामुळं बुधवारी कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना आंदोलकांनी चांगलंच धारेवर धरलं. अखेर गुन्हा दाखल करण्याचं मान्य केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात कृती समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, बाबासो सावगावे, दयानंद मालवेकर, बबलू पवार, सुनील कुरुंदवाडे, अप्पासाहेब भोसले, तानाजी आलासे, रघु नाईक, वैशाली जुगळे, राणी कोरे, धनश्री मालवेकर यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.